दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. म्हणजे जिथे स्वामी आहेत तिथे आपल्याला कधीच कशाची कमी पडत नाही आणि म्हणून आपल्याला स्वामींची जेवढी जास्त सेवा मनापासून करता येईल तेवढी करायची. मग सेवा करणं म्हणजे काय, बारा तास स्वामींच्या समोर बसणं का नाही, बारा तास स्वामींची सेवा करणं का नाही, तर तुम्हाला ज्या ज्या वेळेला वेळ मिळेल, जिथे जिथे तुम्हाला वेळ मिळेल तिथे तिथे स्वामींचं नामस्मरण जरी केला तरी स्वामींच्या चरणाजवळ तुमची सेवा पोचत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण कुठलीही सेवा करत असताना ती सेवा मनापासून करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही पो पोथी वाचता, संपूर्ण सारामृत वाचता, गुरुचरित्र वाचता, तारक मंत्र तासन तास म्हणता, अकरा माळी जप करता, पण तुमचं मन स्थिर नसेल तर त्या सेवेचा काही उपयोग नाही. आणि ज्या लोकांना स्वामींनी जवळ केलं ती लोकं भाग्यवान आहेत, कारण ज्या लोकांच्या नशिबात स्वामींची सेवा असते, त्या ज्यांच्या नशिबात स्वामींचा आशीर्वाद असतो त्याच लोकांना स्वामी जवळ करत असतात. मी माझंच उदाहरण सांगते. मी खूप स्वामींचं ऐकायची, नेहमी स्वामींचं ऐकायची, स्वामी समर्थांच्या गोष्टी ऐकायची किंवा स्वामी समर्थांचं लोकांकडून ऐकायची. मग माझ्या मनात यायचं आपण पण स्वामी समर्थांच्या केंद्रात जावं, आपण पण स्वामी समर्थांची सेवा करावी, असं मी वर्षभर म्हणत होते. पण जोपर्यंत स्वामींची इच्छा झाली नाही तोपर्यंत मला स्वामींनी जोडलं जोडून घेतलं नाही. माझ्या घरामध्ये देवघराचं काम चालू होतं आणि देवघराचं काम चालू असताना आमच्या घरामध्ये जो सुतार होता त्या सुताराला मी नेहमी म्हणायची की मला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जायचं आहे. आणि त्यावेळेला कोरोनाचा कोरोना चालू होता, त्यामुळे सगळी मंदिरं सगळं बंद होतं, पण तरीही मला स्वामी केंद्रात जायचं होतं म्हणून मी दोन वेळेस जयसिंगपूरमध्ये केंद्रामध्ये गेले. पण दोन्ही वेळेला मुख्य दरवाजा जो होता तो गेट बंद होता. मग मी परत आले आणि तिसऱ्या वेळेला मी ज्या वेळेला गेले केंद्रामध्ये, प्रत्येक महिन्यानं पंधरा दिवसानं मी जायची आणि तिसऱ्या वेळेला ज्या वेळेला मी केंद्राच्या तिथे गेले त्यावेळेला एक सेवेकरी मला भेटले आणि ते म्हणाले पा पाठीमागून एक दरवाजा आहे, त्या दरवाजातून केंद्रामध्ये सोडतात. आणि मी पाठीमागच्या दरवाजामधून केंद्रामध्ये गेले, स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसले. ज्या वेळेला स्वामी समर्थ महाराजांची मी मूर्ती बघितली त्यावेळेला मला आपोआपच रडायला आलं आणि डोळे भरून माझे इतके आले की माझं सगळं दुःख, माझे जे काय माझ्या आयुष्यामध्ये वाईट प्रसंग आले होते, वाईट न दिवस आले होते ते सगळे मी महाराजांच्या समोर मनातून सांगितले आणि महाराजांनी मला जोडून घेतलं. आणि ज्या वेळेला महाराजांनी मला जोडून घेतलं तेव्हापासून माझ्याकडून महाराजांनी निस्वार्थी सेवा करून घेतल्या. आणि त्या सेवा करत असताना मी महाराजांना एकच दररोज प्रार्थना करायची, महाराज मला नॉनव्हेजपासून लांब करा, मला नॉनव्हेज बंद करायचं आहे आणि ते तुम्ही करा. आणि खरंच महाराजांनी सहा महिने ते वर्षभरात माझी ही सुद्धा मनोकामना पूर्ण केली. आज मी शुद्ध शाकाहारी फक्त स्वामी समर्थ महाराजांच्यामुळे झाले. कुठलंही व्यसन लगेच सुटत नाही, त्याला कालावधी लागतो आणि तसंच माझं झालं. त्यामुळे स्वामी ज्यांना जोडून घेण्याची इच्छा असते त्यांनाच जोडून घेतात, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यानंतर माझी मुलगीसुद्धा माझ्याबरोबर केंद्रात वगैरे यायला सुरू केलं आणि तिनंही माझ्यानंतर मला वाटतं एक महिन्याभरातच नॉनव्हेज बंद केलं. म्हणजे आज आमचं घर अजिबात आमच्या घरामध्ये नॉनव्हेज बनत नाही किंवा आम्ही दोघीही नॉनव्हेज खात नाही. म्हणून तुम्ही कुठल्याही सेवा करत असताना मनापासून करा, कुठल्याही सेवा करत असताना तुम्ही मनापासून करा, बघा त्याचा तुम्हाला निश्चितच फळ मिळतं. आणि तासन तास तुम्ही बसू नका, तर उठता बसता स्वामींना तुम्ही सांगा, तुमचे दुःख सांगा, मनापासून तुम्ही त्यांना हाक मारा, मनापासून कळकळीनं तुम्ही त्यांच्याशी बोला. दिवसभर त्यांच्याशी, दिवसातून काय झालं दिवसभर तुमच्याशी हे तुम्ही पाच मिनटं बसून स्वामींच्या समोर संध्याकाळी बोलला तरी स्वामींना ते पोचवत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कर्म चांगले करा, कुणाशी खोटं बोलू नका, कुणाला लुबाडू नका, कुणाचे पैसे उसने घेतले असतील तर ते बुडवू नका. भाजी आणायला गेला तुम्हाला चुकून दहा रुपयेऐवजी शंभर रुपये कोणी परत दिले तर ते प घेऊ नका, त्यांचे पैसे त्यांना परत द्या. कुणाचाही एक रुपया तुम्ही बुडवू नका, हे सगळ्यात महत्त्वाचं पाप आहे आणि हे सुद्धा तुम्ही नेहमी करा. दुसरी गोष्ट, आता तारक मंत्राची सेवा मी सांगणार आहे. ही तारक मंत्राची सेवा जी आहे ही फक्त तीन दिवस करायची आहे आणि मनापासून करायची आहे. तारक मंत्राची ही सेवा जी आहे ती तुम्ही तीन दिवसाची करत असताना संकल्प करून करायची. कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता, गुरुवार पाहिजे असं काही नाही. आज तुम्ही माझा व्हिडिओ बघितला आजपासून करा, उद्या बघितला उद्यापासून करा, काही प्रॉब्लेम नाही. तर हा तारक मंत्राचा संकल्प करत असताना तुम्ही ज्या दिवशी तारक मंत्र म्हणणार आहे त्या दिवशी संकल्प करायचा आणि त्याच्या आदल्या दिवशी तुमच्या जवळपास कुठे स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल, केंद्र असेल किंवा मठ असेल तिथे जा, नसेल तर दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जा. एक नारळ, दोन पाना नागवेलीची पानं, एक सुपारी, थोडासा खडीसाखरेचा खडा आणि एक फूल तिथं ठेवायचं. महाराजांना आपल्या मनातलं जे काय इच्छा आहे ती बोलायची. मी अशा अशा पद्धतीनं तीन दिवसाचा तारक मंत्राचा संकल्प करणार आहे आणि हा संकल्प माझा निर्विघ्नपणे पार करून घ्या आणि माझी ही इच्छा पूर्ण करा असं बोलायचं. घरी यायचं. ज्या दिवशी तुम्ही वाचायला बसणार आहे त्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करायचं, <clears throat> सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मंदिरात देवघरात बसायचं, असं वेगळी पूजा मांडायची गरज नाही आहे. पण तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं फार गरजेचं आहे. कारण तुम्ही स्वामी सेवेकरी आहे तर तुमच्या घरामध्ये हा फोटो पाहिजे. जर तुम्हाला मूर्ती हवी असेल किंवा फोटो हवा असेल तर मी दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही मला मेसेज टाकू शकता आणि तो फोटो किंवा मूर्ती जी आहे ती मी सिद्ध करून तुमच्यापर्यंत चार ते पाच दिवसात पोचवेन. हे सुद्धा तुम्हाला मी पाठवेन. तर काय करायचं बघा, संकल्प करत असताना सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला लवकर उठायचं आहे, देवघरातली जी नित्यनेमाची पूजा आहे ती पूजा करायची आणि त्यानंतर हातामध्ये उजव्या पाणी घ्यायचं, एक फूल घ्यायचं, थोड्या अक्षता टाकायच्या, हळदी कुंकू टाकायचं, उजवा हात डावा हात डाव्या हाताच्या खाली उजव्या हाताच्या खाली डावा हात ठेवायचा. तुम्ही बोलायचं मी भारत देशामध्ये राहते, महाराष्ट्र राज्यामध्ये राहते, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राहते, गाव सांगायचं, गल्ली सांगायची, कॉलनी सांगायची, घराचं नाव सांगायचं, तुमचं संपूर्ण नाव जे काय ते बोलायचं. एक्स वाय झेड गीता सतीश पाटील असेल किंवा गीता राम पाटील असेल, असं जे काय तुमचं नाव असेल ते सांगायचं. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं, ते पाणी ताटामध्ये ठेवायचं आणि एक तांब्याचा तांब्या घ्या, पे ग्लास घ्या, स्टीलचा ग्लास घ्या, काचेचा ग्लास घ्या, चालेल. फक्त प्लास्टिक अनब्रेकेबल ग्लास घेऊ नका. फुलपात्र घेतला तरी चालेल किंवा ग्लास घेतला तरी चालेल. त्या ग्लासमध्ये संपूर्ण पाणी भरून घ्यायचं आणि ज्यासाठी तुम्ही तारक मंत्र म्हणणार आहे त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा बोलायचं. काही असेल मग तुमच्या ह्या कोणत्याही इच्छा असतील, तुमच्या मुलांच्या नोकरीसाठी असेल, मुलांच्या लग्नासाठी असेल, मुलांना संतान प्राप्ती होत नाही आहे, घरामध्ये वारंवार कोण नाही कोण आजारी असतं, एखादी व्यक्ती खूप दिवस झाला आजारी आहे, औषधाचा त्याच्यावरती फायदा होत नाही, त्यासाठी तुम्ही म्हणू शकता. लहान मुलं हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, त्यांना कितीही काही दिलं तरी त्यांची चिडचिड कमी होत नाही. <clears throat> मुलं घरामध्ये वारंवार व्यसनी आहेत, पती व्यसनी आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पतीनं स्वतः पत्नीसाठी केलं तर चालेल, पतीनं स्वतःसाठी केलं तर चालेल, किंवा पत्नीनं पतीसाठी मुलांसाठी केलं तर चालेल, मुलं स्वतः करत असतील तर मुलांनी केलं तरी चालेल. बरेच आता इतक्या लग्नाच्या अडचणी झालेल्या आहेत मुलांच्या की मुलं तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाची होऊनसुद्धा मुलांची लग्न होत नाहीत. तर त्यांनी स्वामींना सांगा आणि तारक मंत्राचं हे तीर्थ बनवून प्या, तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर काय करायचं बघा, सगळ्यात महत्त्वाचं, व्यसनी पती असेल तर त्याला हे तीर्थ देत असताना न सांगता दिला तरी चालेल, सांगून पित असतील तरी दिला तरी चालेल. त्या तीर्थ पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला तीन बोटं बुडवायची, ह्या पाण्यामध्ये तीन बोटं बुडवायची आणि ता उजव्या हाताची तिन्ही बोटं ग्लास खाली एका डिशच्या डिशवर ठेवला तरी चालेल. डिश घ्यायचं, डिशमध्ये तो ग्लास ठेवायचा आणि त्यामध्ये किंवा डाव्या हातामध्ये घ्या, तीन बोटं बुडवायची आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. कोणी अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, एक्कावन्न वेळा म्हणा, एकशे आठ वेळा म्हणा, पण कुठलाही संकल्प करत असताना संख्या कमी घ्या, कारण जास्त वेळ लागला तर तुम्हाला परत त्याचं कंटाळा येतो. म्हणून अकरा वेळा तारक मंत्र तुम्ही म्हणायचा. हा तारक मंत्र म्हटल्यानंतर हे तीर्थ हे कुठेही सांडायचं नाही किंवा कुठेही त्याला त्याचा पायाखाली येता कामा नये, म्हणून इतकं तीर्थ ते बनलेलं असतं, त्याची काळजी घ्यायची. आता हे ज्या वेळेला तुम्ही तारक मंत्र म्हणायला बसतात त्यावेळेला तुम्ही आसन घ्यायला विसरू नका, कारण बऱ्याचदा होतं बघा, आपण सेवा करत असतो आणि आसन न घेता ज्या वेळेला आपण सेवा करत असतो, ह्या सेवा ज्या आहेत त्या धरणी मातेला अर्पित केल्या जातात, कारण आपण धरणीवरती बसलेलो असतो आणि ह्या सेवा सगळ्या धरणीला जातात. म्हणून आपण आसन घेऊन बसायचं, म्हणजे धरणीच्या आणि आपल्यामध्ये आसन असावं म्हणून आसन घेऊन बसायचं आणि ह्या सेवा तुम्ही करायच्या. त्यामुळं <clears throat> त्यामुळं काय होईल, तुमच्या सेवा स्वामींपर्यंत पोचतील आणि स्वामी तुमच्या सेवा ज्या केलेल्या आहेत त्या मान्य करतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतील. हे तीर्थ तुम्ही दररोज ज्यावेळेला बनवता त्यावेळेला ज्या व्यक्तीसाठी बनवलाय त्या व्यक्तीसाठी तुम्ही द्यायचं. समजा तुम्हाला सगळं घरात सुरळीत आहे तर फक्त तीर्थ बनवा आणि सगळ्यांनी घरात प्या आणि म्हणा, स्वामी समर्थ महाराज तुमच्या कृपा आशीर्वादानं आमच्या घरामध्ये सगळं व्यवस्थित चालू आहे असं म्हणा. आणि ज्या वेळेला एखादी व्यक्ती आजारी आहे आणि त्या व्यक्तीसाठी बनवता त्यावेळेला स्वामींना सांगायचं, तुमच्या आशीर्वादानं आमच्या घरातील ज्या व्यक्तीचं नाव तुम्ही आजारी आहे तिचं घ्यायचं आणि ही व्यक्ती आमची पूर्ण आजारातून बरी झाली, तुमचा आशीर्वाद त्याच्यावरती आहे असं म्हणायचं. अशा पद्धतीनं तीन दिवस तारक मंत्राची सेवा करायची. तारक मंत्र म्हणत असताना सावकाश म्हणायचा, गडबडीत म्हणायचं नाही, मला जॉबला जायचं आहे, मला मुलांचा डबा करायचा आहे, मला हे करायचं. निवांत ज्या वेळेला वेळ असतो त्यावेळेला करा. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ सोडून तुम्ही दिवसभरात कधीही ही सेवा करू शकता, कुठल्याही दिवशी सुरू करू शकता. फक्त करत असताना श्रद्धेनं विश्वासानं करायचं. तारक मंत्र म्हणत असताना सावकाश म्हणायचं. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठी शिरे, अतर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. एवढ्या सावकाश सुरात म्हणायचं आणि त्याच्या लहरी घरामध्ये फिरल्या पाहिजेत. त्यापूर्वी एक सांगायचं राहिलं, हे तारक मंत्र म्हणण्या म्हणण्यापूर्वी तुम्ही स्वामी स्तवन एक वेळ आणि एक माळ श्री स्वामी समर्थ म्हणायला विसरू नका. हा उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोट्या छोट्या सेवा उपाय तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. जिथे स्वामी पाय तिथे नेऊ नका आय. त्यामुळं स्वामी जिथं आहे तिथं तुम्हाला कधीच कशाची कधीच कशाची कमी पडणार नाही हे लक्षात ठेवा आणि सदैव स्वामी समर्थांची सेवा करा. श्री स्वामी समर्थ.